नमस्कार, मी संजय सोनवणी. आपण पाहताय Marathi Darshan चॅनेल. आत्ताच योग दिन साजरा झालेला आहे. भारतामध्ये आणि जगातसुद्धा योग हे नाव फार आता लोकप्रिय आहे. बाबा रामदेवराव हे योगाचे तर गुरुच मानले जातात आणि विश्वगुरू म्हणणारे नरेंद्र मोदी हा योग दिनानिमित्त स्वतः योग करायचा वेडावाकडा का होईना प्रयत्न करतात. समज असा झाला आहे की योग म्हणजे आसनं, योग म्हणजे आसनं आणि आसनं म्हणजे काय की तो एक व्यायामाचा प्रकार आहे, त्याचा योगाशी काही संबंध नाही. खरं तर म्हणजे योगाचा हेतू, उद्देश आणि त्याची मूलतत्व प्रचंड वेगळी आहेत. आणि या योगाची सुरुवात वैदिकांनी सुरू केली किंवा वेदांमध्ये आले असं मानलं जातं. आणि याचं नंतर पतंजलीने चौथ्या पाचव्या शतकामध्ये या सगळ्या योगतत्वांची संकलनं केली आणि आपलं पुस्तक लिहिलं आणि ते आता योगाचं एक काय म्हणू आपण त्याला बायबल मानलं जातं. पण योगाचा इतिहास काय आहे? खरं म्हणजे योग हे नाव ऋग्वेदामध्ये, यजुर्वेदामध्ये, अथर्ववेदामध्ये येत नाही. तिथे शब्द येतो यूज. योग शब्द ज्या धातूपासून निघाला तो म्हणजे यूज, म्हणजे इंग्रजीतला यूज नव्हे, यूज. त्याचा अर्थ काय होतो की रथाला घोडे जोडण्याची जी क्रिया आहे ते जोडणं, रथांना घोड्यांना रथाशी जोडणं म्हणजे जोडणं म्हणजे यूज, आणि त्यातच निघालेला शब्द म्हणजे योग. म्हणजे वैदिक लोकांना ज्या अर्थाने आपण योग शब्द आज वापरतो तो त्यांना माहीत नव्हता. योगाचं नाव त्याच्या आधी भारतामध्ये इसवी सन पूर्व 3000 पासून योग होता, फक्त त्याचं नाव वेगळं होतं. त्याचं नाव होतं व्रत. आणि व्रत म्हणजे काय की खऱ्या अर्थाने ज्याला आपण योगामध्ये आसनं हा एक भाग झाला, परंतु जे यम, नियम, धारणा, आसन आणि समाधी ही त्याची जी 8 अंग आहेत, अष्टांग योग ज्याला आपण म्हणतो, ती 8 अंग असल्याखेरीज योग साध्य होत नाही. आणि व्रतांचं मुख्य वैशिष्ट्य तेच होतं. त्याला पंचमहाव्रत असं जैन साहित्यात म्हटलं गेलेलं आहे. योगाची सुरुवात शिव किंवा ऋषभनाथ यांच्यापासून झाली अशी पारंपरिक मान्यता आहे. आता ही वैदिक लोकांनी त्या पतंजली आणि वेदांचं महत्त्व ठासून ठासून सांगितल्यामुळं आता आपण हे जी मूळ कारणं आहेत योगाची ही आपण आता विसरून गेलो आहे. सिंधू संस्कृतीमध्ये योग मुद्रांमध्ये बसलेल्या योग्यांच्या प्रतिमा मिळालेल्या आहेत. त्यावरून आपल्या लक्षात येतं की योगामध्ये ज्या काही आसन पद्धती आहेत त्याचं अस्तित्व हे सिंधू काळापासून होतं, जेव्हा वेदांची लिखाणाची सुरुवातसुद्धा झालेली नव्हती.
शिव हे हिंदू धर्मातलं हे अत्यंत पुरातन सृजनाचं, सुफलनतेचं, उपजाऊ शक्तीचं प्रतीक. त्या अर्थाने शिवशक्ती हा एक योगाचा निर्माता मानला गेला आहे. आणि जैन परंपरेमध्ये ऋषभनाथ म्हणजे जे आद्य तीर्थंकर, जे ऐतिहासिक व्यक्ती होते, ज्यांनी पहिल्यांदा हे व्रतांची म्हणजे योगाची दीक्षा दिली. म्हणजे व्रत काय असतात योगामध्ये, जे पातंजलीने यम नियमांमध्ये ते घेतली अत्यावश्यक सूत्र म्हणून, ते सत्य, अहिंसा ही जी व्रत आहेत ती व्रतं घेतल्याखेरीज तुम्ही योगाची सुरुवात करू शकत नाही. ही जी आसनं आहेत ती म्हणजे कसं उभं राहूनची आसनं आहेत, बैठी आसनं आहेत, आडवी पडल्याची आसनं आहेत, उकिडवे पडल्याची आसनं आहेत. ती फक्त एक विशिष्ट शारीरिक स्थिती आहे की ज्या शारीरिक स्थितीमध्ये आत्मिक शक्तीला केंद्रित करणं आणि ध्यान हा एक व्रताचा भाग आहे. एक ध्यान करणं किंवा एखादं आपलं लक्ष एकाच ठिकाणी केंद्रित करण्याचा प्रयत्न करणं आणि ते इतक्या पद्धतीने, अशा पद्धतीने केंद्रित करणं की ज्या योगे तुमच्या मनातले सारे विचार नाहीसे होतील आणि शून्यवत अवस्था, जी परमात्म्याची अवस्था आहे ती शून्यवत अवस्था तुम्हाला लाभेल. हे ध्येय. आणि ध्येय काय आहे योगाचं? ही झाली समाधी. ध्येय काय आहे? मोक्ष. म्हणजे जन्म मृत्यूच्या फेऱ्यापासून सुटका मिळणं म्हणजे मोक्ष. आता ही संकल्पना वेदात होती का? तर नव्हती. वेदामध्ये जास्तीत जास्त स्वप्न काय की 100 वर्ष जगायचं, जीवित शरदशतम पश्येत शरदाशतम असं वेद सांगतात. वेदामध्ये ब्रह्मचर्य ही संकल्पनाच नाही, हे लक्षात घ्या. तिथे उलट निपुत्रिकाला स्वर्ग नाही अशी वैदिक ऋषींची कल्पना होती. महाभारतात एका जरत्कारू नावाच्या ऋषीचं उदाहरण दिलं जातं, त्याने लग्न केलं नाही, अविवाहित होता, भटकायचा इकडे तिकडे, आणि शेवटी त्याचे पूर्वज त्याला भेटले झाडाला उलटे लटकलेले आणि म्हणाले, तू जोपर्यंत लग्न करून मुलगा किंवा मुलगी प्रसवत नाहीस तोपर्यंत आम्ही असेच लटकलेले राहणार, आम्हाला मोक्ष नाही. म्हणजे वैदिक लोकांची जी संकल्पना होती ही अत्यंत इहवादी होती. त्यांना पुनर्जन्म, जन्ममृत्यूचा फेरा, कालचक्र, युग संकल्पना ही वैदिकांची नाही, हा आपला गैरसमज आहे. आता त्याला व्रत म्हणायचे हे वैदिकांनी लिहून ठेवलं. ते भारतात ज्यावेळेस आले त्यांना हे गृहत्याग करून, संसार त्याग करून, कोणी निर्वस्त्र तर कोणी एक वस्त्र घालून फिरणारे, मुक्त फिरणारे आणि वर्षावास करणारे लोक त्यांना भेटले. त्यांना त्यांनी व्रात्य ही संज्ञा दिली, व्रात्य किंवा व्रतीन, म्हणजे जे व्रत करणारे लोक आहेत ते व्रात्य, असा हा व्रात्य शब्दाचा मूळचा अर्थ. आता तो वैदिकांनी बदनाम करून टाकला आहे.
पण हरकत नाही, पण व्रत करणारा तो व्रात्य. हा व्रात्य समुदायाचा ऋग्वेदामध्ये किमान 10-12 वेळा उल्लेख आहे. एवढंच नाही, अथर्ववेदामध्ये ज्यावेळेस वैदिक लोकांची मगध प्रांतातल्या या व्रती लोकांशी जास्त परिचय झाला आणि त्यांची जीवनपद्धती खऱ्या अर्थाने त्यांना अनुभवायला मिळाली की हे नेमकं करतात काय, यांच्यामध्ये एवढ्या गूढ शक्ती कशा, यांच्यामध्ये एवढी वैद्यकीय शक्तीसुद्धा कशा, ह्या शक्ती त्यांनी समजून घेऊन ते त्यांचा आदर करायला लागले. आणि अथर्ववेदामध्ये जे 15वं कांड आहे ते 15वं कांड अख्खं व्रात्यांना अर्पण केलं असल्यामुळे त्याला व्रात्यकांड असं म्हणतात. तुम्ही त्या व्रात्यकांडाची माहिती अथर्ववेद वाचून किंवा इंटरनेटवरनं घेऊ शकता, ती घ्यायला पाहिजे. हे लोक कोण होते? यांना राजासुद्धा सन्मान द्यायचा, सभा, राजा, सभा, समिती, देवतासुद्धा त्यांना सन्मान द्यायचे. आणि व्रात्यांचा देव कोण होता तर महादेव. महादेव म्हणजे कोण? शिव, शंकर हा व्रात्यांचा देव होता. हे लोक यज्ञ करत नसत, यज्ञाची उलटी हेटाळणी करत. हे लोक सर्वसंग परित्याग करून ब्रह्मचर्य व्रताचं पालन करत हे लोकांमध्ये भ्रमंती करत असत आणि भ्रमंती करताना लोकांना उपदेश करणं, माहिती देणं, शिकवणं, त्यांना सन्मार्ग दाखवणं आणि अहिंसा हे व्रत ते फार अहिंसा, सत्य, अस्तेय ही जी महाव्रतं आहेत हे महाव्रत ते पाळायचे. त्यामुळेच पतंजलीने ज्यावेळेस योगाचं कलेक्शन सुरू केलं योगसूत्रमध्ये, त्याने यम म्हणजे हे व्रत, ही सगळीच्या सगळी व्रतं जी जैनांनी किंवा शैवांनी म्हणजे हिंदू धर्मांनी जी शोधली होती त्याचा समावेश त्या यम आणि नियममध्ये केला. यममध्ये महत्त्वाची जी आहे ती, आणि नियमांमध्ये काय, शौच म्हणजे शुद्धी, आत्मशुद्धी करणं हे योगाचं पहिलं कारण असतं. आणि ते पहिली 5 महाव्रतं पाळल्याखेरीज तुमचं अंतःकरण शुद्ध होणार नाही, शौच होणार नाही. ही अंतःकरणाची शुद्धी करणं म्हणजे शौच. हे साध्य केल्याखेरीज त्याच्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत, आसन वगैरे ह्या दुय्यम गोष्टी आहेत. आसन ही महत्त्वाची गोष्ट नाही. आसन ही आपलं लक्ष चित्त एकाग्र करण्यासाठी, शारीरिक शक्ती एका ठिकाणी आणण्यासाठी केलेली शरीराची एक विशिष्ट बसण्याची का उभे राहण्याची एक पद्धत आहे. त्याचा योगाशी तसा दुय्यम संबंध आहे. पण आपण काय केलं आहे या रामदेव बाबाच्या नादी लागून आपण त्या आसनांनाच महत्त्व देतो. जगभर म्हणतो आम्ही योगा करतो, आम्ही योगाला चाललो, म्हणजे ते आसनं करायला चालले, ते व्यायाम करायला चाललेत. व्यायाम म्हणजे योगा नाही. कारण पतंजलीने म्हटलंय चित्तवृत्ती निरोधा, पहिल्याच वाक्यामध्ये योगसूत्रामध्ये लिहिलंय पतंजलीने, चित्तवृत्ती निरोध म्हणजे चित्त त्याच्या ज्या वृत्ती आहे त्या वृत्ती त्याच्यावर कंट्रोल करून त्याचा नाश करणं एक दिवस, हे योगाचा हेतू आहे.
शरीराचं सामर्थ्य वाढवण्यासाठी किंवा प्राणायाम करून उगीच स्वतःच्या परीक्षा पाहण्यासाठी फुफ्फुसांची, त्यासाठी योग नाही. तो आहे चित्तामधल्या विकारांवर मात करण्यासाठी, चित्त शुद्ध करण्यासाठी, त्याच्यावर कंट्रोल आणण्यासाठी. कारण हा कंट्रोल आणल्याखेरीज समाधीची अवस्था येणार नाही. त्यासाठी ध्यान आहे, ती समाधीची अवस्था आहे. आणि नंतर हे सगळं करून ज्यावेळेस विश्वनिर्माता शक्ती जी अचिंत्य शक्ती, त्या शक्तीशी आपल्या आत्म्याचा विलय होईल, त्या क्षणी आपल्याला मोक्ष मिळेल, आपली जन्म मृत्यूच्या फेऱ्यातनं मुक्तता होईल. हा योगाचा व्रतांचा मुख्य हेतू. योगाचं मूळचं नाव व्रत आहे. आजही आपण व्रत करतो, पण आता त्या व्रताचं स्वरूप धार्मिकच आहे. आपण म्हणतोच मी हे व्रत हाती घेतलं, मी ते व्रत हाती घेतलं, म्हणजे आपण तो योग हाती घेतलेला असतो. ते आपण एखादं कार्य करण्याची एक प्रवृत्ती हाती घेतलेली असते. काहीतरी ध्येय, काहीतरी आकांक्षा, काहीतरी इच्छा त्या व्रतांमागे असते. पण आताची व्रतं जी घरगुती महिला तर खूप करतात, महालक्ष्मी व्रत, अमुक व्रत, तमुक व्रत, ही व्रतं ही फक्त ब्राह्मणांची पोटं भरण्यासाठी आहेत. दान दक्षिणा द्या, त्याचं उद्यापन करा, मग हा नैवेद्य करा, तो नैवेद्य करा, ही दक्षिणा द्या, ती दक्षिणा द्या, हे महावस्त्र द्या, गाय द्या, सोन्याचा एखादा दागिना भेट द्या, अशा अनेक प्रकारची दानं त्यात लिहिलेली आहेत. आणि या व्रतांची अवहेलना केली. हेमाद्री पंडित हा जो यादवांचा, रामदेव रायाचा जो प्रधान होता, त्याने चतुर्वर्ग चिंतामणी नावाचा जो संग्रह दिला, त्यात 4500 व्रतं दिली. व्रतांचा जो मूळचा अर्थ होता चित्तशुद्धी, आत्मशुद्धी आणि त्यातनं परमेश्वर प्राप्ती, तो उद्देश दूर झाला. आणि त्याचा उद्देश मर्यादित काय झाला, ही गोष्टी प्राप्त करणं. व्रतं काय केली जातात? नवरा टिकावा, नवऱ्याशी भांडण होऊ नये, मुलाचं काहीतरी कल्याण व्हावं. म्हणजे देवाला जाताना आपल्या ज्या काही भाकड भावना असतात, काल्पनिक भावना असतात, त्याच भावना या व्रतांमध्ये आहेत. पण व्रतांचा मूळचा अर्थ होता योग. व्रत हा योगासाठीचा मूळचा शब्द, तो भारतात निर्माण झाला इसवी सन पूर्व 3100च्या आसपास. आणि याचे आद्य प्रवर्तक कोण आहेत हे तर मी मगाशी सांगितलं, शिव किंवा ऋषभनाथ. आणि ऋषभनाथ आणि शिव यांच्या व्यक्तिमत्वामध्ये, कारण लोकधर्म, शिव हा लोकधर्मातून आलेली भारतातली सर्वात महान देवता, त्यामुळं लोकधर्मातनं आलेल्या जैन धर्माने त्या शिवाशी आपल्या आदितीर्थंकरांचं काही साधर्म्य कल्पिलं आणि त्यांचं महत्त्व सांगितलं. पण त्यांनी जे लिहून ठेवलं आहे जम्बूद्वीप पद्धती या पुस्तकात किंवा व्याख्या पद्धती या पुस्तकात, योगाचे जी तत्व पतंजली दिली ती सगळी तत्त्व त्यात आलेली आहेत. हे जाऊ द्या, याच्याही आधी 50-60 वर्ष आधी म्हणजे पतंजलीने 5व्या शतकामध्ये योगसूत्र लिहिलं, त्याच्या 50-100 वर्षाआधी तत्वार्थ सूत्र नावाचा जैनांनीच ग्रंथ लिहिला. त्याच्यामध्ये योगाची जास्त सखोल, जास्त गहन अशी व्याख्या केलेली आहे, विवेचन केलेलं आहे. खरं म्हणजे ज्यालाही योग खरोखरच शिकायचा आहे त्याने पतंजलीचंही वाचलं पाहिजे आणि तत्वार्थ सूत्रसुद्धा वाचलं पाहिजे. त्याखेरीज आपण व्रत करतो किंवा योग करतो म्हणजे नेमकं काय करतो, कशासाठी करतो हे आपल्याला समजणार नाही. व्यायामाचे फायदे तर आहेतच, ते होणारच, सगळ्यांनाच होणार आहेत, ते अवश्य करावं, आसनं करण्याला विरोध नाही, परंतु ते आसनं म्हणजे योग नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. पतंजली शिकवतो तो योग नाही. पतंजली हा अक्षरशः तुम्हाला सांगतो, त्या योगाचा धंदा करणारा, योगाचा बदनाम करणारा, योगाचा मूळ उद्देश भटकवून टाकणारा असा आहे. ही व्रत किंवा योग ही भारतीय परंपरा आहे, हजारो वर्ष जुनी आहे. त्यात वैदिकांचा तर काडीतका संबंध नाही. त्यांनी काय केलं, व्रतांपासून शिकून अथर्ववेदामध्ये व्रात्यकांडात व्रात्यांचा गौरव केल्यानंतर तो योग स्वतः शिकले आणि मग नंतर उपनिषदांमध्ये योग शब्द यायला लागतो. उपनिषदांमध्ये त्याच्यापूर्वी योग शब्द येत नाही, फक्त व्रत शब्द येतो. त्यामुळे योगाचं मूळचं नाव व्रत आहे एवढं जरी आपल्या लक्षात राहिलं तरीसुद्धा भरपूर आहे. मित्र हो, योगाचा उद्देश लक्षात ठेवा. योग हे चित्त वृत्ती निरोध म्हणजे अंतःकरणातली काळोखी आहे, विकार आहेत, जे दुष्ट विचार आहेत त्याचा नाश करून एक निर्विकार, एक सुंदर असं स्वतःचं आत्मस्वरूप बनवणं आणि परमात्मा स्वरूपात विलीन होण्यासाठीच्या क्रिया करणं म्हणजे योग असतो. दुसरा त्याचा काही अर्थ नाही. मला असं आशा आहे तुम्हाला या इतिहासातनं काहीतरी बोध मिळेल, तुम्ही त्यातनं शिकाल. धन्यवाद, नमस्कार.